तुम्ही एक बी टाइम बरोबर नाही की राहणार.
बरोबर ती राहणार, दोन्ही टाइम बरोबर ती.
चुपाना टाइमच गडबड करती राहणार.
नाही, नाही, नाही.
कस काय फायनल होईल?
देखा तुम्ही.
मनी इच्छा नाही तू.
शब्द झाला ते एक.
अरे तिकडे असं होय ना तू.
हा, एक 11 आणि एक 15 सगळे कुठे 1,01,000 रुपये ठोका.
एक लाख ठटला काय?
50ला नाही, 40ला नाही.
हा, मग वस्तू कशी काय?
आता सोन्याच्या अंगठ्या काढता तुम्ही, दाम चांदीचा लावताय, कसं काय होणार आहे? सोन्याच्या अंगठ्याला सोन्याचा भाव द्यावा लागेल ना.
काहीतरी बोला थोडाफार. बोला, बोला, हात सोडा. काहीतरी बोला, फक्त तुमले देवा नाही. हा, गिरेक वापस नाही. आपल्या नावावर आल्यावर गिरेक वापस नाही.
वापस नाही.
बोवणीचा टाइम आहे. हे बैल मागताय, त्यांचे बैल देऊन 35,000 रुपये म्हणून राहिले, त्यांना फायनल 65,000 रुपये सांगितलेले आपण.
65,000 का?
हा, त्यांच्या बैलावर 60 चालू आहे.
हा.
म्हणजे या बैलांची किंमत लागली आता 85,000.
85,000.
आणि आपण लाख रुपये सांगतो.
लाख रुपये.
मोकळं सांगू राहिलो मी.
बरोबर.
त्यांचे बैल 50चे, 50 आणि 35, 85ला मागू राहिले ते.
85ला मागताय.
आणि मी 65 सांगतो. घ्या पुढं.
दाताला कशी सेठ जोड?
दाताला सहा सहा आहे.
सहा सहा दाते आहे.
हा, माल बी क्वालिटीचा आहे ना. सुपर माल आहे, सुपर. वासर बी एकच नंबर आहे.
अन्वर शेठ, नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
शेठ, कसा आहे आजचा बाजार?
चालू आहे या.
अन्वर शेठ, नमस्कार. इकडे बघा.
रेल्वे तिकीट इकडे घे. वासरं सारखे उभे पाहिजे बेटा. हा, मला कामच ते शे. बैठक मग बसतं तवेच जेवण. हा, नंतर नाही. आता तुला आमंत्रण नंतर सिंगल बी नाही. हा, मला काम वेगळं आहे. जसे ते सांगत. तुला खिसामातून काय पैसा काढी राहिलो नाही. आणि सकाळी तुला सात बारा म्हणा नावावर करा नाही शे. बरोबर? मालनच मोली काही.
मालनच मोल करा.
हा. बोल कवडा लेस फायनल. या पुढे. पस्तावर आहे बरं. दाताच बरं आहे, काही जातीन.
फायनल सांगते ना.
बरं, 60. बरं, कितला देस?
फिरून बोल.
बोल बरं.
दोन गोष्टीचे काम कर.
31.
31.
1 लाख.
धाकधूक चालू आहे. 31.
चालू आहे.
बरोबर. भलता विचार करा ना भाऊ, मुनके टाकर. दादा, त्यांचे बैल देऊन त्यांनी 31,000 सांगितले.
31,000, हा.
आपल्याला काही अभिनंदन आहे मागितल्याबद्दल.
हा.
गिरायकाचं नाराज व्हायचं काम नाही.
काम नाही.
शेवटी कसं आहे, जो कमी मागतो तोच घेतो.
तोच घेतो.
आणि घेणार आहे तो भाऊ इकडे दादा आठ उभा आहे.
31,000.
म्हणजे 50चे बैल आणि 31.
हा. 31,000 वरतून.
हा, 81, 82, 85ची इच्छा आहे त्यांची.
हा.
आणि माझी इच्छा 95ची आहे.
95.
हा.
हा.
म्हणजे आता समजून घ्यायची किती द्यावं लागतील त्यांनी.
बरोबर आहे, ठेप्या बोलून द्या.
दादा.
दिला ना गच्ची आता.
बोल बरं.
आता 31 गच्ची.
बरं, 60. अरे, गच्चीवर जावाले का टाइम लागत. बोल पटापट.
गच्ची पायऱ्या.
हा.
पायऱ्या चढाई घ्या गच्ची.
नाही, टाइम लागत.
मी गण देवा मागेशे, पण तुला असं वाटस का ते हिशोबमा भरिलो असं वाटस तुले. बघा जनते, बघा बघा जनता किती थांबलेली आहे. हात सोडून द्या मंडळी, फक्त हात सोडून द्या. हे दोघं चार वाजता सारखे धर.
किती दात आहे तो तिकडला?
कोणता दादा? काही नाही, मिस्त्रीकडून वाढेलो आपण. हा. बघा पंजा उमटी घ्या, देखा का बारीक कातडाना बैलचे देखील ना. बघा हो, उमटलेला बघा इथं.
हा.
एका जणांनी ताप मारली, तुम्ही ताप मारी का?
आठ्या मारे.
पाची बोट उमटी घ्या बरोबर.
नाही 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 नाही.
बारीक कातडाना शेतो.
हो.
बरं आप्पा, तुम्हाला आपलं काही जमणार नाही बोलता लांबशे. धन्यवाद मागितल्याबद्दल तुम्हाला धन्यवाद केलं पाहिजे.
वावगं मागितलेला दादा.
तुम्ही एकदम भारी माग.
द्या 38 ना.
38, 45 बी करून दे ना मला लेवा सुद्धा नाही त्या वस्तू दे का फक्त क्वालिटी क्वालिटी.
मागू दे, मागू दे. आपले फक्त आहे ना.
जो कमालच बोलले सेठ, अन्वर शेठ.
अरे 2 मिनिटं ऐकिले, 2 मिनिटं दिसती पब्लिक सिटी होई ना, बस आहे तसं काही नाही शे. हा.
खिलाडी बाप वाच रे त्या गावरान पेडा म्हणतो गेले.
पाहुण्यावर बैला पाहायला आलेले ते जनतेचं किती प्रेम आहे आपल्यावर.
हॅलो.
धन्यवाद दादा, धन्यवाद. पुन्हा भेट घ्या, या पुन्हा. हो, तुम्हाला नक्की देणार. नमस्ते दादा.
नमस्ते दादा. हा बोला दादा. मग बाजार भरला ना.
मागा आधी.
पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे.
मागा तुम्ही आता मागा. देव शेडे ना द्या आता.
आले ना.
घेणारा पाहिजे फक्त आपल्याला, घेणारा. कुठला दादा?
अरे बोला फोन मी नंतर.
थोडी द्या नाही का यार? 1,51,000.
हा.
म्हणजे दुसरी पार्टी.
71.
दादा, पहिली सुरुवात 71ची झालेली आहे आणि
71 मागितलं.
71ची झालेली.
बैल घेणार आहे ते.
100%.
शबरा.
बरं दादा, कवडाला देतस? जाऊ द्या, मला 1.25 लाख सांगा ना शेत.
आपडा.
बरं 1.21 ले. बरं 1.15 ले. पेटीना मागू नका. आई जोडी पेटीना असा बैल ओतव बैल भेटतस नाही. ओतव येत त्या, ओतव ओतव येत त्या. म्हणजे असा असा विकेल पाकेल नाही, घोटायला घाटायला नाही. जशी आपण काठवाडी घोडानी किंमत करतस तशी वस्तू आहे.
बोला ना.
दादा, पुरा कॅमेरा जाकीरा तुम्ही.
आता सरकी बस हो तुम्ही सरकी द्या जरा.
आता या तुम्ही असं आता देखा आता. हे जाऊ नका, आडेच उभा राहा.
कॅमेरावाला की सरकडे लिहा.
बोला ना.
बोला बरं.
बरं, 1,11,000. 1,10,000. आटे जे होईल ते होईल आते बैठक मा.
81,000.
दादा, 81,000 केलेले आहे त्यांनी.
81,000 रुपये केले.
आपण 1,10,000 सांगितलेले. जोडी सारखी धरायची. हा. बरं, लेवा ना दादा.
हा, सोडा दादा.
1,07,000.
81,000.
1,05,000.
हो का?
अरे, टोका म्हणजे कस काय टोका? बोला ना तुम्ही. तुम्ही बोलत राहा, जसं मी बोलू राहिलो तसं.
82,000.
1,04,000.
85-90 करून दादा, लेवाज बिनत वासरे वासरे का फक्त एक जात एक शिक्का एकदम.
मागू दे, मागू दे. घाबरू नका तुम्ही. भुक्षेदार लोक मागिल्या सिद्धार्थात तुम्ही खायचे दुसरा आहे.
85,000 या सांगायचं.
दादा, घेणारे आहे, व्यवहार जवळ आलेला आहे.
बरोबर आहे.
फायनल त्यांनी 85,000 सांगितलेले, मी 1,04,000 सांगितलेले.
85,000 रुपये सांगितले. 1,04,000 सांगितले.
बरोबर. पण माल पा, घे पुढं.
माल पहा मित्रांनो.
माल पा, माल आणलेत ना, 8 दिवस पेटीला मागे घ्या त्या.
नेमन सांगा तुम्ही.
नेमन सांगा.
नेमन सांगा.
दादा, शेवटला शब्द दिले आधे.
हा.
हा.
या शेवटला शब्द.
सांगा.
अरे बोलता चालेल थोडस.
लिया मैदान मध्ये जरा राऊंड फिरा.
या मैदान मा. चला, आणा ना तिकडचे पटापट. हे दाखवा.
सांगा, बैल चांगला आहे.
1,02,000.
जाऊ.
बर, कवडाले
सांगितलं.
देतच कवडाले बहुणी ना टाइम शे बरं.
88. हा भाऊ.
आतेच होई. या लाख रुपयाला शुक्रवार मागे जायले.
पहिले मागणी फुल सोंगणी.
ते जाऊ द्या, मागाना विषय सोडा, आपला विषय आहे.
कोण राहतात तुम्ही?
वर ते बोलतास का?
बोये बोये बाबे बोये.
भोळ्या बाबऱ्याचे. सर्वांचं लक्ष या लाल जोडीकडे आहे. सर्वांचं लक्ष कुठे लागलेलं आहे?
लाल जोडीकडं.
लाल जोडीकडे लागलेलं आहे. हा, पहा बायला सरका. हळूहळू पुढे जाऊ दे बाबा, हळूहळू पुढे घे, पुढे मागे घे, लगेच जातील बैल. तुम्ही हलताच बैल जातील. मी आई किंमत नाही देऊ. मला वाटतं आज बाजार सांगा, मी 1.5 लाख लोक काल दिवस.
देखा.
मी 1.5 लाख नाही सांगा.
हो का हो?
आज सोडू दादा, तुमले बी म्हैशी एवढा मोर सारखा बैल भेटले असतील का 45 भावाला?
हा.
भेटणार असतील का भेटत असतील?
मागाव.
90,000.
मागा तुम्ही, बैल चांगला आहेत, मागा. मागा तुम्ही बैल.
1,02,000. दादा, लाखले मागू नका. आई किंमत आता तुमले सांगेल मी. हा, तुम्ही हलताच बैल इकडे जाणार शेत. 98-97 हजार काल दिवस मागे जायला शेत उभा शेत. अरे तुम्ही मोकळं सांगाच मी बैल देणार माले. मी आई किंमत का असं समजेल दाना बंडल पडी गए. हा, असं समजेल तर यार होय.
लिहा हो.
काय झालं जिक जिक?
91,000.
अरे वर ते काय बी शेंडी बोडा.
नाही, वरती नाही. तुम्ही खड्डा पाडा आणि ठोका.
खड्डा पाड्या वर ते बोलतस का लाखना?
91,000 सांगितले.
91.
जाऊ.
91 95 मागले आम्ही.
ठोका ना.
टोकन देवा ना शेत पाहिलं या असं ज्यांनी नोट द्यास ना देखा त्या नोट दुसरी राहील तर दुसरी नोट देणार नाही.
92 घ्या, ठोका.
ठोका.
ठोका ते बस.
1,01,000.
नाही.
ठोका हो पहिले मागून.
तुम्ही शेत ना.
हा.
हा.
ये एक 92 म्हणताय.
92.
कवडाल देत
92.
ते 1,00,001 म्हणताय ना.
तस कवडाले 92 95 बोलू नका.
92.
व्यवहार तुम्हाला तुम्ही काय लिहा तुम्ही लिहिल्या.
हा, ठोका ना.
बोला बरं.
एक 95,000 ठोका ठोका.
हा. अरे थांबा हो, नाही हो.
नाही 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 नाही, त्या माणसाला विचारायला तुम्ही ठोका ठोका तुम्ही.
युट्यूब युट्यूब दादा नमस्कार.
नाही ना,
साला युट्यूब
दादा
त्यासले विचारा का म्हणे का हो दादा, विचारा का?
बघून तुमच्याकडे आलो. मी काय पाहुणा कुठे?
हा आहे ना, आहे ना दादा.
पाहुणा
मागणी झालेली आहे.
95ला मागणी झालेली.
आपण 1,01,000 सांगितलेले.
काहीच नाही आता त्या.
जोडीचा व्यवहार होणार आहे आणि ते घेणार आहे. बरोबर ते काही बोलतस का
नाही नाही, काहीच नाही त्या माणसाने
एक रुपया नाही आता सांगितले नाही इतर माणूस नाही आम्ही काय सांगा बी नाही.
ओळख नाही बरं दादा, ओळख नाही काहीच नाही देणार त्यासले.
हा.
दादा? 95 केलेले.
बरोबर.
मी फायनल 1,01,000 सांगितलेले.
काहीच नाही आता, डायरेक्ट ठोका तुम्ही बैल.
व्यवस्थित व्यवस्थित देऊन द्या आता.
हे विकास पुढे घे बरं, पुढे घेऊन मागं घे.
घे पुढे जरा.
दोन्ही लेणार आहेत त्या.
कपास शेंडीच फोडावं लागी. हा शेंडीच फोडावं लागी. 1.5 लाखनी गाडी फिक्की आहे दादा. पारधी डोणगावचे.
बरोबर.
हा बरं 65,000 दादा. दादा त्याने हात बांधलेला असा हात सोडा प्लीज. हा हा म्हणजे यार होत नाही
मी काही 30 आणि 28 मागणार नाही दादा.
दादा.
दादा 1.25 लाख रुपये जोडी किंमत आहे सांगायला.
शाखा थोडी त्या 30 ना 8 ओरिजिनल शे ना
मी डायरेक्ट सूट 35 मागला ना.
दादा. एकदम मस्त मागा ना हो तुम्ही.
आणि मग काय पाहिजे अजून?
काहीच पाहिजे नाही, काहीच पाहिजे नाही, काहीच पाहिजे नाही.
हं?
कुठे काय सांगा तुम्ही?
द्या का
अरे देखा काय पब्लिकच देखील राहिली आपले. तुम्हाला काय इच्छा असेल बोली द्या
म्हणजे डायरेक्ट सुटले 35 मागता का? मी 32 नाही देतेच करा.
दादा. 32 33 काही त्यांनी केलेलं नाही.
बरोबर.
35
त्यांना डायरेक्ट 35,000ला मागितलेला आहे.
बरोबर.
त्यांचं अभिनंदन केला पाहिजे.
बरोबर.
माझ्याकडे फेटा नाही, फेटाच बांधला असता मी त्यांना.
नाही पेटा बांधरा का हो?
काही बैल फेटाच बांधू.
हा बस.
हा बैल फेटाच बांधू. बोला कवडा लेतस
सांगा मग
बोला बरं.
तुम्हीच सांगा आता एक वन वन डायरेक्ट फायनल.
बस 65,000.
हा नाही
बरं 61,000.
या 37,000.
मागितलं बरोबर.
37,000 केलेले आहे त्यांनी या बैलाचे. म्हणजे 3 कमी 40.
बरोबर.
किती?
3 कमी 40.
3 कमी 40.
3 कमी 40 ला मागितलेला आहे. ए जरा झलक दाखव रे बैल, पुढे गे रे जरा. झलक झलक. चला टाकले पाहिजे डायरेक्ट जोरात दे. डायरेक्ट
आता आता
होय चला सरकार मंडळी.
मार्केट जाम केलंय, मार्केट. आहे का नाही मार्केट जाम? दादा, कुठेच काही नाही छे, घोडा छे घोडा. घोडाना कलर आणि घोडाना पोट छे.
अरे तुझा भाव का मागा नाही दादा.
दादा, तुम्ही वावगा तर काही नाही, पण तुम्ही कधी 20 ले बी मागा ना, अन्वर शेठ दादा राग नाही.
हा, तुम्ही तसं बोललो नाही.
हो.
डायरेक्ट बरोबर, बरोबर. सांगते ना तुम्ही, तुम्ही इच्छा.
फायनल पहिले सात टाइम खेळत, आता तीन टाइम खेळतस. तुम्ही एक बी टाइम बरोबर नाही खेळणार.
बरोबर ती रणवीर, दोन्ही टाइम बरोबर ती.
चुपाना टाइमच गडबड करती राहणार.
नाही, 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 नाही.
कस काय फायनल होईल?
देखा तुम्ही.
मनी इच्छाने तुमले बैल देवा नाही, बोला तुम्ही.
आणि मी मागता का दादा?
टिंगल केल्याशिवाय शिंगल भेटत नाही.
बरोबर.
टिंगल ही थोडी केलीच पाहिजे.
बरोबर.
आहे का नाही? टिंगल केल्याने गिऱ्हाईक येतं. आणि बघा, आता समजून घ्या, माझ्याकडे का 70 बैल आहे. माझ्याकडे चार बी बैल इकावले, नाही बी इकावले, तर हसत खेळत चालू द्यायचा व्यापार.
1.25 लाखाला द्यायचे.
जाऊ दे, देऊन टाकायचे आपल्याला, फक्त गिऱ्हाईक आलं पाहिजे आपल्याकडं. गिऱ्हाईक आल्यावर अडून पाहायचं नाही.
बरोबर.
गिऱ्हाईकाला जास्त किंमत सांगायची नाही. दोनच शब्दात व्यवहार झाला पाहिजे. हे जनतेचा विश्वास आहे आपल्याकडं. हो, आता काय होतं? द्या दादा, नोट द्या. या बाबा, पुढे या. बाबांची नोट घ्या. बोला. चुकून देऊन दादा. इथं चुकून देऊन तुम्हाला गाडीला चाक पाहू. एक शिक्का, एक जात बैल आहे. क्वालिटीची बी आहे.
क्वालिटी म्हणजे क्वालिटी सेठ.
एकच नंबर क्वालिटी आहे ना.
जोरदार आहे.
कसा माल आहे?
एक नंबर.
पेढा आहे, पेढा.
गावरान पेढा आहे, गावरान पेढा. नादच झाला पाहिजे आणि शेतकरी बी खुश झाला पाहिजे, अशी व्हेरायटी आणायची.
बरोबर.
हा.
कुठली खरेदी शेठ मग?
ही खरेदी आता लई लांबची आहे, तीन ठिकाणी बैल आलेले, ऑनलाईन आलेले बैल.
हा.
हा.
अरे बापरे.
कमीत कमी 1000-1100 किलोमीटरचे बैल आहे.
हॅलो.
हा, बाउंड्री पास करून.
हा. अच्छा, इकडे.
बैल बी लई सुपर आहे.
एक नंबर जोड आहे, सेम जोड आहे.
अन्वर शेटची दावण सांगा, अन्वर शेटची.
अन्वर शेटची दावण.
इकडे कोपऱ्याला बकरी बाजारकडं.
बकरी बाजारकडे.
हा, बैल लई सुपर आहे हो.
एक नंबर आहे.
हा. काय म्हणता नाही का, मार्केट जाम, असं जाम आहे मार्केट. हा भाई. शाबास.
ज्यांनी बैल घेतले 10 वर्ष मार्केटला येऊ नका, असे बैल आहे.
बरोबर शेठ.
हा, याला म्हणता भुऱ्यान लाल्या.
भुऱ्यान लाल्या.
भुऱ्यान लाल्या आहे तो.
भुऱ्याला.
हा.
जो पण घेऊन जाईल, 10 लोक बघतील जोडीला.
हा.
गावात कुठून आणले विचार.
अरे, नुसते बघितले तर पैसे वसूल आहे.
पैसे वसूल आहेत.
हा, आपल्या दावणीची शान आहे.
शान मित्रांनो, लाल लाल जोडी एकच नंबर.
हा. अरे, थार गाडी फिकी आहे.
ठीक आहे, खरी गोष्ट आहे.
हा, थार गाडीचा कलर तरी काळा आहे.
काळा आहे.
जोडीचा कलर लालम लाल आहे.
लालम लाल आहे.
हा, आणि प्युअर गोडवा आहे. गावरान आहे अजून, गावरान. हाय. काहीच नाही त्यांना शिंगार नाही केलेला आहे अजून.
बरोबर, साधे आणि सिंपल आहेत.
हा, दोन मनीचे गेटे बाहेर रे. चाला ना, चाला ना. 1,11,000 दादा, 1,00,100 ला दिलेले फक्त.
1,00,100ला.
1,00,100 ला.
बरोबर.
हा दादा, नाव सांगा तुमचं.
पहा मित्रांनो.
सारखे बिलकुल दोघं बी. बरं, चालू आहे, अवताला वराला गाडीला चालू आहे. आवाज दे.
बोला का पप्पू शेठ, कितीला मागताय?
तुमच्याशी ठोके चुकून बोलणार नाही.
बदल्याचा यार चालू त्यांचा आला.
एक पाचला जोडीच्या जोडी मागताय, आम्ही
हा, द्यायचा एक.
जोडी फोडून मागताय का?
1.11 बोललोय.
हो, जोडी फोडायची आहे.
तुमचा गोरा जाईल 40,000चा.
बदल्याचा यार आहे.
मी तुम्हाला 25,000 रुपये वरून सांगितले, चुकून बोललो नाही.
बदल्याच्या वर आहे का?
एक सोडून द्यायचं.
आवाज द्या, आवाज द्या पुढे.
40 आणि 5 किती झाले? 45,000 झाले. आता एक 45 ला फोडून काय फायदा मग? नाही, आहे ना बैल, आहे ना, आहे बैल बसतो आणे बसतो. यांना व्हिडिओ मध्ये येऊ द्या.
अरे सोनेल.
हा, मागू द्या, मागू द्या, मागू द्या, काही विषय नाही.
तुम्ही बोला.
25,000 रुपये द्या बैल.
मी तर ऐकतोय 25,000.
बरं, बरोबर आहे, 21,000. बरं, कितीला घेते बोला. किती व्हिडिओ काढा होते आपण. हा गोरा आहे त्यांचा बदली.
बघू शकता मित्रांनो, हा गोरा
हा आहे का?
आपण 40,000 गोरा धरला, आपण कमी नाही धरला.
40 का?
फक्त 40,000.
हा, आणा इकडं आणा, आपल्या जवळच आहे.
आपल्या जवळचा गोरा आहे मित्रांनो.
हा बघा, दात दाखवा त्यांचे म्हणा.
हे पाच आप्पा.
चार दाते आहे का?
हा, 4,000.
चार दाती आहे. आपण 40,000ला धरला, 5,000 वरून त्यांनी सांगितले, मी 21,000 बोललो. एक पाचला जे दोघंचे दोघं बैल मागता माझे रामश्याम रामलखन आहे. कुठं कोम नाही, बट्टा नाही, भवरा नाही वासरांना. वासरं बी एकच नंबर. सारखे पूर्ण मंडीमध्ये असे वासरं नाही आहे.
याच्याशी लावा बरं, घरच्याशी लावा.
हातामध्ये सगळे एक उंचीचे, एक एक वयाचे.
तुमच्या जो गेला होता ना, आम्हाला होईल डायरेक्ट.
बरं, 21 ला तुमचं बैल देऊ.
12,000.
हो, 12,000 आणि 10,000 नका म्हणू. मी 21,000 बोललो तुम्हाला फायनल.
21.
जाऊ द्या, कशाला पाहिजे?
हा, बोला.
12,000 घेऊन घ्या.
नाही, 12 आणि 15 नाही होत ना.
नाही, नाही,
करा करा, चला.
नाही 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 नाही, होत्या हिशोबानं 15-16 हजार म्हणताय ते.
नाही नाही, एक रुपया गुंजीत होणार नाही यात.
15-16 हजार.
मुक्ताईनगरचे ठोके कंपनी ते.
मुक्ताईनगरचे.
नावावर आले सेठ.
हा
हा,
परत त्यांना 21,000 फायनल सांगितलंय आपण.
हा.
नाही नाही भाऊ, ते फक्त तुम्हाला द्यायचे म्हणून विषय फक्त हो सांगा, या दादा.
नाही मारा ताप नाही. अरे आमचं वासरू बी काही कमी नाही, चार दात आहे.
फक्त हो सांगा. 16,000 म्हणताय, 40 आणि 16 56. होय, ऑर्डर पुढे ऑर्डर असतो रे.
56 55 मागणी झाली.
अरे आमचं वासरू बी याच्यातून नेला आम्ही ना. व्यवहारच करत नाही जास्ताची हिसाबानं आमचा फार दोन गोष्टीचे काम आहे.
हा
हा, ताबडतोब बिलकुल डायरेक्ट.
हा, वेळ पण तसा आहे, वेळ.
आहे का?
अरे त्याला बी क्वालिटी,
हा,
क्वालिटी मालाला
त्याला बी क्वालिटी असं नाही की बा त्याला क्वालिटी नाही.
माल पाहून पैसे देऊ राहिले.
मग जाऊ द्या, जोडी गेली तर दुसरा घेऊ.
सोडू नका, जाऊ द्या.
नाही, दुसरा घेऊ ना, गलत नाही मागले ना.
दुसरा घ्या.
जोडे जोडे घ्या,
आहे की नाही?
हा का?
हा, यांच्यापासून नेलाय.
दोन तीन जोड्या दिल्या आपण.
बरोबर मागा ना मग. नाव सांगा तुमचं, नाव सांगा.
नाव सांगा.
ये सांगा, नाव सांगा तुमचं.
बालेराव बाबूलाल
बालेराव बाबूराव बेडसे.
बेडसे. हा,
गावाचं नाव सांगा.
ककानी, ककानी,
हा, कोणतं काकानी?
साक्री तालुका.
साक्री तालुका काकाने.
साक्री तालुका ककानी. हे व्यवहारिक माणसं आहे.
हो,
त्यांचा बैल आहे एक. त्यांचा बैल आपण 30,000 धरला, ते म्हणते 40,000चा आमचा बैल धरा. तुमचे गोरे आम्ही हिशोबान धरणार.
बरोबर आहे.
तर मग आता त्यांनी सांगायचं, आपण द्यायची.
हो,
काढून घ्या, हात काढून घ्या. तिथे काही दलाल नाही.
मोकळं बोला आता, हा मोकळं बोला डायरेक्ट.
बोला बरं, बोला बरं आबासाहेब. अहो इतका फरक नाही होत आबासाहेब. 60 कुठे, मला 1 लाख कुठे, इतका फरक होस का? तुम्हाला बैल 30,000 ना, एक पाचले एक दहाला गोरा धान्या मागे राहणार. तुम्हाला समोर ते 15,000 आणि 40,000 रुपयाला गोरा इथे 55,000 रुपयाला एक मागे राहणार. बाबा तुमले जर घेऊन असतील तर नेमन मागा, मी चाप मारत. 95,000 रुपये द्या आबासाहेब. बरं, 90,000 तुम्हासाठी फक्त द्यायला शेत मनीषान कवास ना माझ्या भरोश्यावर 6 महिन्यापासून फिरताय ते.
बोले करा नाही बा तुम्हाला हात नाही.
6 महिन्यापासून.
त्यांचे कमीत कमी 10 फोन आले, मी फोन उचलला नाही काल, मग नंतर फोन उचलला, बरोबर आहे का? मग त्यांचा आपल्यावर इतका भरोसा आहे तर आपणही त्यांना मनापासून द्यायचे.
हो, द्यायचे.
त्यांना डायरेक्ट 1 लाखाचे 90,000 रुपये सांगितले मी. आबासाहेब मारू थाप. फक्त द्या शेत मनापासून तुमले.
आणि एक पाच
तुमना आपला व्यवहार झाला, तुमले 30,000 रुपयाला बैल परत. ते म्हणता 40 ना धरा, मी तुमले 30,000 वापिस देसू बैल. बोला बोला, बोलत राहा. 70,000 म्हणताय ते.
70.
70,000 म्हणतात.
हा, त्यांचा एकच बैल आहे.
हा हा
70 आणि ती 1 लाख रुपये झाले.
हा,
1 लाखाचे आणि एक पाचशे आपण बैल देत नाही. तर त्यांना एकच शब्द सांगून देतो, ते मनापासून आलेले आपल्या भरोशावर.
देत नाही.
आबासाहेब तुम्ही हात ठेवा, दादा तुम्ही आते बोला, तेच तर मी जाऊ द्या, मना बी जाऊ द्या, तुम्ही बोला, मी थाप मार देणार पुन्हा या मंडळीच्या भरोशावर.
मान केलं हा या 75 व्यवहार करा.
हो हा, बापरे, काय काय हिंमत नाही हो.
हा हा, मग काय या.
अरे गोरांना खालून वरून एवढे वारा फक्त तुम्ही गोरे बघा ना, गोरे बी ना. चला, 10 वर्ष बाजारात यायचं काम नाही ना आबासाहेब. नामपूरच्या बाजारामध्ये 1.5 लाखाला जोडी. लोक बी रामश्याम एकदम.
आपला, आपला, हा?
नामपूरच्या बाजारात 1.5 लाखाला देत नाही कोणी. फक्त सहा सहा दात गोरे. आबासाहेब, हिशोबाने मागा, थाप मारणार. जमून मागा फक्त.
त्यांचं म्हणणं आहे, 81,000.
आबा, 75 नाही, मला 90 खोटा आहे. फक्त 85 वर थाप मारा. मनापासून द्या ना, ऐकिले आबा, तुमले मनापासून आणणार का?
शुभ आकडा, 81,000 मारा, जाऊ द्या.
आणणार का?
हो.
नाही ना.
या.
आबा,
81 शब्द तुम्हाला.
81,000, 75 म्हणत होते. सगळे मंडळींचं म्हणणं 81,000 रुपयावर थाप मारा. आबासाहेबांची इच्छा असेल तर आपण मनापासून थाप मारणार.
मारा, ते काय मारणार नाही. चला, द्या. मारा.
इच्छा पुरी करत नाही.
दादा, इच्छा पुरी द्या, म्हणून नाव सांगा इथं. जरा बैल जरा.
बैल घेतले माणूस फ्री. तुमच्यासाठी एवढी बाजार बघूनच नेणार.
असं आलेलं आहे.
हो.
95,000ला मागताय.
हा.
मुलांनी किती सांगितलं त्यांना?
1.15.
1.15 सांगून दिले. बरं, 1.15 सांगायचे.
बरोबर.
बरं, तुम्ही आले ना नावावर, 1,11,000.
एक आकडा, एक सांगू आपण सोडून देऊ. एक आकडा सोडून देऊ. एक
बरं, त्यांना सांगू दे.
1,01,000 द्या.
बरं, एक पाचला.
नाही.
नाही, काहीच नाही.
नाही, नाही, आता थाप मारा फक्त बस.
आम्ही
अरे, बेटा, अरे, देऊ नका तुम्ही.
फिरून बघून आलेले आहोत. गाडीला 6,000 तेल घालून आलो, कारपी घेऊन आलेला आहो. मी बैल घ्यायसाठी तुझ्या नावावर आलेला आहो दादा.
नावावर गेले ना.
मागितले, आम्हाला द्यायचं असलं दे.
हो, बस.
वस्तू चांगली आहे म्हणून दादा.
10 लाखची गाडी बी आणली, कोणी पाहत नाही. ये जोडीला पाहत नाही.
ए, पुढे घे, मागं घे.
कोणाला पुढे?
चला, चला दादा.
आम्ही काय ह्याच्यासाठी आलेलो आहोत? तुम्ही कुठे? 350 किलोमीटर गाव आहे आमचं.
हो का?
जायला 20,000 रुपये भाडं.
अरे, बी जाऊ द्या.
रोकडं बी आहे.
बरं, ये पाहू दे ना, युट्यूब वाल्यांना पाहू दे, इकडून लांबून आले.
या साईडला.
घ्या हातावर हात घ्या, चला द्यायचे त्यांना बरं.
शब्द झाला ते एक.
अरे, तिकडे असं होय ना तू.
हा, एक अकरा आणि एक 15 सह कुठे 1,01,000 रुपये ठोकाशे.
1,21,000. 1,21,000.
1 लाख.
या दादा, इकडे या.